मग आमची भगतसिंगाद्वारे जाण्याची एक पुढची दिशा असेल. जसं आमचे नेते सांगतील, माननीय संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू साहेब, त्या पद्धतीने आम्ही पुढे जाण्याचं पाऊल उचलू.
प्रहार संघटनेच्या वतीने आज नाशिकच्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर प्रहार संघटनेकडून आंदोलन करण्यात आलंय. मागील 5 दिवसांपासून संपूर्ण राज्यामध्ये हे आंदोलन चालू असून शेतकरी, कष्टकरी, कामगार, दिव्यांग, महिला व अन्य वंचित घटकांच्या न्याय हक्कांसाठी दिव्यांग व शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येत नसल्याने प्रहार संघटना आक्रमक झाली आहे. आंदोलन दरम्यान नाशिक पुणे महामार्गावरील गाड्या रोखून सरकार विरोधात घोषणाबाजी करत आमच्या मागण्या पूर्ण करा, अन्यथा भगतसिंगच्या मार्गाने पुढील भूमिका घेऊ असा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिलाय.
आज आमचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू साहेब अमरावती मोझरी या गावामध्ये आज पाचवा दिवस अन्नत्याग आंदोलनाचा आहे. त्यांची बीपी शुगर बी लो होत आहे, पण तरी तब्येतीकडे लक्ष न देता माझ्या दिव्यांग बांधवाच्या न्याय हक्कासाठी आणि माझ्या शेतकरी बांधवांसाठी की त्यांचा उतारा कोरा व्हावा, त्यांची कर्जमाफी व्हावी, यासाठी आज पाचवा दिवस अन्नत्याग आंदोलनाचा उजडलेला आहे. तरी सरकार त्याच्याकडे अद्यापही फिरलेलं नाहीये. ही सरकार, ही अगदी दैनंदिन परिस्थिती आहे की सरकार एवढं कोणत्या नादात आहे, कोणत्या घमंडात आहे. अरे निवडून देणारे आम्हीच होतो, आमचाच शेतकरी बांधव होता, आमचाच दिव्यांग बांधव होता. जसे आश्वासन दिले त्या पद्धतीने आमच्या शेतकऱ्यांचं आश्वासन उतारा कोरा करा, या आत्महत्या टाळा, आत्महत्या करण्यापासून आमच्या शेतकरी बांधव आज त्याच्यापासून मोकळा करा आणि माझ्या दिव्यांग बांधवांची पेन्शन 6,000 रुपये करण्यात यावी. आज 288 आमदारापैकी एकच आमदार असा आहे का जो आंदोलन करतो? त्यालाच गरज या दिव्यांगांची आहे का? त्यालाच गरज या शेतकऱ्यांची आहे का? नाही. तरी या मातीसाठी, या जनतेसाठी, या दिव्यांग बांधवांसाठी एकमेव आमचा धान्यावाद असेल तर तो म्हणजे बच्चू कडू साहेब. आणि बच्चू कडू साहेबांना आज आम्ही समर्थनार्थ इथे रस्ता रोको नाशिकमध्ये केलेला आहे. तर या माध्यमातून माझ्या किसान बांधवांनी, माझ्या शेतकरी बांधवांनी जागृत व्हावं आणि रस्त्यावर यावं, कारण ही लढाई तुमच्या सर्वांची आहे, आमच्या सर्वांची आहे आणि दिव्यांग बांधवाची आहे. तरी या मेसेजद्वारे मी सांगू इच्छिते की माझ्या शेतकरी बांधवांनी रस्त्यावर आलं पाहिजे आणि आपला न्याय हक्क सरकारला मागितला पाहिजे.
Bureau report, Nashik Varta news, Nashik.
जय Hind.